नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज काटापदरा साडीला घरच्या घरी आपण कसे गोंडे बांधू शकतो याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, व्हिडिओमध्ये एक साडी पसरून घ्यायची आहे पदरा साईडला आणि त्याच्यावरती काहीतरी वजं ठेवायचं आहे आणि एक एक दोरा आपण सुईनं काढून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. कधी कधी पूर्ण निघतो, कधी कधी निम्म्यापर्यंत तुटतो. त्यानंतर इकडचा आपण एक साईडचा काढल्यानंतर एक साईडचा काढून घ्यायचा. असं थोडं थोडं करून दोन्ही साईडचं काढून घ्यायचं दोरं. तर बघा, दोरा वडल्यानंतर अगदी निघतो, पण ह्या साईडला धडी असते ना त्या साईडला तुटून जातो. त्यानंतर राहिलेला दोरा आपण तिकडून पटकन काढून घ्यायचा, म्हणजे जास्त त्रास होत नाही काढताना. एक एक दोरा काढून घ्यायचा म्हणजे पटकन होऊन जाते. मध्ये जर दोरा तुटला तर तिकडच्या साईडचा पण आपण त्याच वेळेला काढून घ्यायचा, म्हणजे पटकन होऊन जातं. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं लांबीला आपण काढून घ्यायचे ते सर्व दोरं. तर बघा, आमची श्रेया व्हिडिओ काढत आहे आणि फोन भरपूर हलवत आहे. तर बघा, इथं सर्व मला जेवढं पाहिजे तेवढं मी उसवून घेतलेलं आहे दोरं आणि कंगव्यानं असं चांगलं विच विचरून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात निघलेले दोरं अडकलेले निघून जातात कंगव्याने विचरल्यानंतर. आणि जेवढं आपल्याला रुंदी पाहिजे तेवढ्या साईजनं घेऊन गाठ मारून घ्यायचे. तर बघा, व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे गाठ मारते आणि सुईने पाठीमागं जेवढं पाठीमागं पाहिजे तेवढं सारून घ्यायचं. तर बघा, इथं सुईने जेवढं पाहिजे आपल्याला गोंडा तेवढं घेतलेला आहे मी दोरा बघा. आणि एक साईड एका हातानं आपण धरायचं पाठीमागच्या साईडला. बघा, इथं दाखवले व्हिडिओमध्ये. आणि एका हातानं पिळा देऊन गाठ मारून घ्यायची आहे, दोन्हीच्या मधनं आपण काढायचं आहे. आणि पाठीमागं हळू सुईनं सारायचं आहे, म्हणजे जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं पाठीमागं जाते ती गाठ. आणि हे अशा पद्धतीने गोंडे बांधले ना सुटत नाहीत आणि टिकाऊ पण असतात, विकतच्या गोंड्यापेक्षा टिकाऊ असतात. ह्याच्यात तुम्ही डबल टिबल केवढी साखळी करायची आहे तेवढी करू शकता. मी इथं सिंगलच बांधते. डबल जर करायचे असेल तर साखळी पहिल्या ह्याच्यातील आणि दुसऱ्या ह्याच्यातील थोडं थोडा दोरा घ्यायचा आणि गाठ मारायची.
तर मी इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये सिंगल दाखवले. आणि हे गोंडे टिकतात, विकतच्या लेसपेक्षा हे गोंडे टिकाऊ असतात आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतात. तर अशा प्रकारे मी सर्व गोंडे बांधून घेतलेत बघा. दोन साडींना गोंडे बांधलेत मी. त्यानंतर कंगव्याने छान असं विचरून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात काही अडकलं असेल तर निघून जातं. तर बघा इथं दोन साडींना मी गोंडे बांधून तयार झालेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.